मी रामदास कदमला धन्यवाद देतो रामदास कदम हे हवे बरे गोळीबार करणारा माणूस नारळ कोंबडा सुद्धा नावाने मी रामदास कदमला धन्यवाद देतो आता मी अगोरी प्रकारचे धंदे करत नाही असे रामदास कदम बोलले असतील तर बरं झालं माझ्यामुळं त्यांच्या वृत्तीमध्ये त्यांच्या वागण्यामध्ये त्यांच्या विचारांमध्ये बदल झाला असेल तर मला त्याचा आनंद आहे आणि म्हणून रामदास कदमाने मी हेच सांगेन की आता त्या काळ्या जादू बंगाली जादू ह्याच्या ऐवजी जा आता तुम्ही सुद्धा तुम्ही जवळजवळ सारख्याच वयाचे आहोत आता तुम्ही जरा सन्मार्ग पकडा पत्करावा आणि तो जर त्यांनी पत्करला असेल तर मी त्याला धन्यवाद देतो त्या सन्मार्गाबद्दल त्यांना शुभेच्छा देतो पण त्यांनी असाही तुमच्यावरती आरोप केला आहे की भास्कर जाधव हे मंडनगडमध्ये जाऊन अघोरी विद्या करतो ते लिंबू वगैरे येऊन जाणारे जे माणसं त्यांचे नाव सांगितलं कदम हे हवेमध्ये गोळीबार करणारा माणूस आहे त्याला काही कुठला पुरावा द्यायची गरज वाटत नाही बस बेड आरोप करायची भास्कर जाधव हा अघोरी कृत्य सोडा साधा नारायण कोंबडा सुद्धा कोणाच्या नावाने येत नाही मी तर पितृ पक्षामध्ये लोक शुभकाम करत नाही मी तर म्हणतो हमकाच पितृ पक्षामध्ये माणसानी शुभकाम करावं असा मी सल्ला देत असतो सर्व माझ्या सहकार्यांना का तर त्या पितृपक्षामध्ये आपले पितृ जे आहेत म्हणजे आपले पूर्वज आहेत ते खाली जमिनीवर आलेले असतात त्यांच्या उपस्थितीमध्ये काही शुभ काम केलं तर त्यांना सुद्धा बरं वाटेल की आपले काहीतरी देवते काहीतरी चांगलं काम करतायत त्यामुळे रामदास कदम हे बेचिक आरोप करणारा माणूस आहे त्यांना काहीतरी उत्तरला उत्तर, ला, उत्तर द्यावं लागतं रामदास कदमांच्या बोल बोल फार बोलण्याकडे लक्ष देऊ नका मी ते असंही म्हणाले होते की तुम्ही सुरतच्या बॉर्डर पर्यंत जाऊन आला त्यावेळी ते शब्द वापरू का मी अनेक वेळा अनेकांना त्यामुळे ते फार गांभीर्याने रामदास कदमला घेण्याची आवश्यकता नाही छगन भुजबळ यांच्याप्रमाणे छगन भुजबळ यांच्याप्रमाणे प्रमाणे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी देखील भास्कर जाधव यांनी राजकारणातून निवृत्त होऊ नये त्यांच्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला होईल विधान चांगली गोष्ट आहे त्यांनी माझ्याबद्दल जर उदय सामंतांनी सद्भावना व्यक्त केली असेल तर आनंदच आहे अशाच पद्धतीने आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या विचारामध्ये वेगवेगळ्या पक्षामध्ये जरी काम करत असलो तरी निश्चितपणे एकमेकाचा एकमेकाला आपल्या जिल्ह्याच्या विकासाला फायदा होत असेल तर एकमेकाबद्दल सहानुभूती ठेवली पाहिजे त्यांनाही वेगवेगळी मंत्रिपदं मिळाली मी कधीही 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 त्यांचा द्वेष केला नाही तो त्यांच्या नशिबाचा भाग आहे ती कशी त्यांनी मिळवली हे त्यांचं कौशल्य असेल पण मी त्यांचा द्वेष केला नाही त्यामुळं त्यांनी जर माझ्याबद्दल चांगले विचार मी त्यांनी व्यक्त केले मी बघितलं मी ऐकलं फक्त ते म्हणाले की भास्करराधव म्हणाले की मी पोलिसांच्या गाडीतून पैसे भास्करराधवांच्या मतदारसंघात वाटले मी त्यांच्यावर हा आरोप केलेला नाही मी त्यांच्याबद्दल असं काही बोललेलो नाही कि मत्तर संगा ले ले। मी आता सांगतो की पोलिसांच्या गाडीतून पैसे माझ्या मतदारसंघामध्ये वाटले गेले या दुसरीकडे शिवसेना आणि मनसेच्या नेहमी चर्चा सुरू आहे गेले काही दिवसात पण मनसेचे नेते काही ठाकरेंवर टीका करताना किंवा राऊतांवर टीका करताना दिसतात त्यातच मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी असं म्हटलं की ठाकरे गटाच्या महाराष्ट्राच्या मनातलं ओळखणाऱ्यांनी भास्कर जाधवांच्या मनातलं ओळखलं का असा त्यांनी एक सवाल केलेला आहे कोणी संदीप देशपांडे संदीप देशपांडे ठीक आहे आता तुम्ही म्हणालात की त्यांनी संजय राऊतांच्यावर आमच्या टीका केली तर संजय राऊत त्याला सुटतील का असं तुम्हाला वाटतं का आज सुद्धा सकाळी नऊ वाजता कदाचित संजय राऊतांनी त्यांचा समाचार घेतला असेल नसेल तो उद्या घेतील बरं पुन्हा एकदा काल संजय राऊत यांनी पर पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं की ज्यांना जायचंच आहे किंवा ज्यांना गदारीचा धक्का लावूनच घ्यायचा आहे ते थांबणार नाहीत ते जातील ज्यांना चटक आहेत ते जाणारच असं एक विधान केलं होतं तुमच्या बाबतीत कारण हे विधान संजय राऊतांनी माझ्या बाबतीत केलेलं नाही हे <coughs> विधान करत असताना अजितदादा पवारांबरोबर जे आमदार गेले त्यांच्याबद्दल त्यांनी विधान केलं आता ते त्यांनी त्यांच्याबद्दल केलं त्याला उत्तर अजितदादा पवारांचे लोक देतील किंवा देणारही नाही